कोल्हापूर महापालिकेच्या क्षेत्रातील सार्वजनिक स्वच्छतागृहांची दुरवस्था झाली आहे. त्यामुळे त्यांची दुरुस्ती तातडीनं करावी अशी मागणी हिंदू विधिज्ञ परिषदेच्या वतीनं करण्यात आली आहे. कोल्हापुरातील सार्वजनिक मुतारी तसंच स्वच्छतागृहांच्या दुरवस्थेबाबतची जबाबदारी निश्चित करून संबंधितांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणीही करण्यात आली आहे. याबाबतचं पत्र महापालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त के. मंजूलक्ष्मी यांना आज पाठवण्यात आलं आहे. स्वच्छतागृह ही कोणत्याही शहरासाठी अत्यावश्यक बाब असून ती सर्वत्र असणं आणि चांगल्या स्थितीत असणं हे महत्त्वाचं काम आहे. असं असताना 3.5 शक्तिपीठांपैकी श्री महालक्ष्मी देवीचं मंदिर ज्या कोल्हापूर शहरात आहे, त्या कोल्हापूर शहरात ही स्थिती त्याच्या उलट आहे. शहरातील महानगरपालिका, बिंदू चौक, मुंबई उच्च न्यायालयाचा सर्किट बेंच, छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालय, रेल्वे स्थानक परिसर, शाहूपुरी, राजारामपुरी यांसह शहरातील अनेक महत्त्वाच्या तसंच गर्दीच्या ठिकाणी असणाऱ्या सार्वजनिक शौचालयांची आणि मुतारी यांची स्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. या संदर्भात आरोग्य विभागाचे कर्मचारी याची स्वच्छता करतात असं महापालिकेकडून सांगितलं जात आहे. मात्र तरीही शहरातील मुतारी, शौचालयं आणि स्वच्छतागृहांची मोठी दुरवस्था झाली आहे. कोल्हापूरकरांच्या आरोग्याशी निगडीत असलेल्या या सार्वजनिक स्वच्छतागृहांची दुरुस्ती तातडीनं करावी आणि याच्या दुरवस्थेची जबाबदारी निश्चित करून संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणी हिंदू विधिज्ञ परिषदेनं पत्राद्वारे केली आहे. हिंदू विधिज्ञ परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष अधिवक्ता वीरेंद्र इचलकरंजीकर यांनी कोल्हापूर महापालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त के. मंजूलक्ष्मी यांना दिलेल्या पत्रात महापालिकेनं सर्वच सार्वजनिक मुतारी आणि स्वच्छतागृहांची पाहणी करून तातडीनं स्वच्छता आणि आवश्यक ती बांधकामं करावीत अशी मागणी केली आहे. या स्वच्छतागृहांच्या जागा समजण्यासाठी मार्गदर्शक फलक लावावेत, तसंच या सार्वजनिक मुतारी आणि स्वच्छतागृहांच्या दुरवस्थेला जबाबदार असणाऱ्या संबंधितांवर कारवाई करावी अशी मागणीही केली आहे. या सर्व स्वच्छतागृहांची देखभाल दुरुस्ती करणारे ठेकेदार यांच्याकडून याचा खर्च वसूल करण्यात यावा. सार्वजनिक आरोग्याची अशा प्रकारे हेळसांड करणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावरही दंडात्मक कारवाई करावी अशा मागण्या या पत्राद्वारे करण्यात आल्या आहेत.